सी वॉल्स पोलिसांना अशी माहिती मिळाली की वडगाव कोल्हाटी जो रोड आहे त्या रोडवर एक डेड बॉडी पडलेली आहे आणि त्या बॉडीजवळ एक गावठी कट्टा देखील आहे अशी माहिती मिळाल्यावरून सी वॉर्डचे पी एस आय संदीप शिंदे हे प्रथम घटनास्थळी पोहोचले घटनास्थळी पोहोचल्यानंतर जी बातमी मिळाली होती ती बातमी खरी असल्याचं सिद्ध झालं जी बॉडी होती त्या मैताचं नाव होतं कपिल सुधान पिंगळे वयवर्ष तेहतीस हाच परिसरातला रहिवासी होता हा गुडलॉक हॉटेल भाड्याने चालत होता सी एट सदर ठिकाणी पी ए पी ए शिंदेसाहेब नंतर मी देखील व्हिजिट केली आणि त्यानंतर जे कपिल पिंगळेचे वडील आहेत सुधाम पिंगळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला भारतीय न्यायकलम भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक तीन पाच एकशे चाळीस एक सहकलम तीन पंचवीस आनसाठ सहकलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केला घटनेची माहिती घेतली तेव्हा आम्हा असं निदर्शनास आलं की आदल्या दिवशी रात्री म्हणजे अठरा तारखेच्या रात्रीच्या सुमारास यश जयेश उर्फ यश संजय फतेलेश्कर हा त्याच्या तीन साथीदारांसोबत ह्याला भेटला मयत कपिल पिण्याला भेटला होता आणि त्यांनी सोबत त्यांना गाडीत घेतलं कपिलला आणि नंतर नंतर माहिती घेतली असता हा यश जो आहे त्याचा मोबाईल लागत नव्हता मोबाईल बंद होता आणि तो घरी देखील नव्हता यावरून हा गुन्हा नक्की त्यानेच केला असावा अशी आमची खात्री पटली आमचे पी एस आय पाथरकर आणि त्यांच्या टीमने जालना इथून यश उर्फ जय संजय फतेलेशकर विकास जाधव जीत सिंग मुळे आणि भरत पंडोरे हो असे चार आरोपींना कारातले आर ताब्यात घेतलं त्यांना अटक देखील केलेली आहे आणि आता रिमांडसाठी कोर्टात नेलेलं आहे निर्गुण हत्या करण्याचं कारण काय कर। सांगतो त्याच्यामागे यशचा असा संशय होता की त्याची सुपारी म्हणजे यशची सुपारी कुणीतरी ह्याला दिलेली आहे मग कपिल पिंगळीला थो आपली सुपारी दिल्याचा त्याला संशय होता आणि त्यांनी आपल्याला मारायची ते आपणच त्याला मारावं ह्या एकमेव उद्देशाने त्यांनी त्याचा खून केलेला आहे परंतु या गुन्ह्यामध्ये आणखीन आरोपी नक्कीच वाढणार आहेत कारण आता गुन्हा खूप प्राथमिकता स्टेजवर हो आहे अजून मला रिमांड देखील मिळालेली नाही रिमांड मिळाल्यानंतर या तपासात प्रचंड गती येणारे मी स्वतः देखील आज दुपारी इन्फ्रॉगेशन केलेलं आरोपींचं आरोपींनी बरीचशी माहिती देखील दे दिलेली आहे परंतु रिमांड मिळाल्यानंतर त्या माहितीचे शहानिशा करून आम्ही त्याच्यात आरोपीची संख्या वाढणं हे निश्चितच आहे हां मर्डर त्यांनी असं केला त्यांनी गाडीत त्याला बसवलं आम्ही त्याला घरी सोडतो तुला घरी सोडतो बा आणि त्याला गाडीत बसवलं गाडीत तो मध्ये बसला होता एका साईडने जीत मुळे आणि एका साईडने यश मग यशने त्याच्याजवळ जे गावठी कट्टा होता तो काढला आणि पहिले त्याच्या फायर केला ते जसा त्यांनी फायर केला जीतसिंगनी त्याच्याजवळचं चाकू काढून त्याच्या कपिलच्या याच्या अंगावर वार केले जो विकास जाधव जो समोर बसला होता समोरच्या सीटवर त्याने देखील आपटाने त्याला मागे वळून त्याला मारण केली हा भरत पंटुरे जो आहे हा ड्रायविंग करत होता आणि बाकीच्या तिघांनी मिळून म्हणजे जीतसिंगनी सिंगने मारलं आहे यशने पिस्टलचा वापर केलेला आणि जो आहे दुसरा विकास जाधव त्याने हातापट्याने त्याला मारलेला आहे पिस्टल कोणाची पिस्टल यश जशी पिस्टल होती यश यश होतं संजय हो दोन राऊंड होते एक राऊंड गाडीत फायर झालेला आहे दुसरा राऊंड खाली फायर झाला असं त्याचं म्हणणं आहे परंतु आता रिमांड होऊन येईल तेव्हा अजून त्याला इंटॉर्मेशन करून आम्ही पुन्हा एकदा प्रेस त्याची क्लॅरिटी आपल्याला दोन फायर दोन फायर झालेले एक गोळी लागलेली आहे एक गोळी का लागली नाही ते पण त्याची आता माहिती घेऊ आपण रिपोर्ट मध्ये एक गोळी आली चाकुनी चाकुनी जास्त कारण त्याला जवळपास मी मोजले तेव्हा सतरा एक वार होते त्याच्यावर कसं काय नाही मी सांगितलं ना आपल्याला की त्याला असं वाटलं की आपली सुपारी ह्याला दिलेली आहे कुणाला कपिल पिनळेला त्याच्यामुळे त्यांनी तरी आपण त्या त्यांनी आपल्याला संपवण्यापेक्षा आपणच त्याला आधी संपवावं या उद्देशाने त्यांनी मारलं असं तरी प्राथमिक तपास आता आहे अजून आता हळूहळू त्याच्यामध्ये जेव्हा रिमांड मिळेल आपल्याला आणि रिमांडमध्ये जेव्हा आपण आरोपीची अजून सखोल चौकशी करू त्यात बाकीच्या सत्यबाबी जे असते समोर येतील म्हणजे या निमित्तानं माणूसमध्ये गँगवर सुरू झाला असं म्हणतात गँगवरचा तर प्रश्नच येत नाही त्याच्यामुळे दोघांची दुश्मनी हा यश यश हा जालन्याचा आहे म्हणजे तो जरी बेगमपुराचा असला तरी तो लहानपणापासून जालन्यालाच राहतो त्याच्या आजी आजोबांकडे राहतो जालन्यात त्याच्यावर दोन दोन तीन गुन्हे आहेत यापूर्वीच सांगितलं की आम्ही आता त्याच्यामध्ये पहिले प्रश्न म्हणून आता दोनचा वापर देखील सुरू केलेला आहे त्याच्यानंतर आता ग्रामरक्षक दल किंवा तिथले जे चांगली मुलं आहेत होतकरू मुलं आहेत त्यांच्या मदत त्यांची मदत घेऊन आपण निश्चितच गुन्हे रोखण्याचा प्रयत्न करणार आहोत Thank you. <clears throat>